आपल्याकडे सोलो फिशिंगचा भन्नाट प्लॅन आहे. तर इकडे बघताय मित्रांनो, घोरपड बघा केवढी आहे ही बघा. तर ही लावली कोळंबी दोन हुकला. आता बघूया काय हाय काय हे हाय किधर येतच की नाही. मित्रांनो डबल हुकअप, दोन शेंगट्या लागल्या आहे बघा एकदमच. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे साडे दहा झालेत आणि आपल्याकडे सोलो फिशिंगचा भन्नाट प्लॅन आहे. तर मागची व्हिडिओ बघितला असाल, आपण समुद्रावरती गेलो होतो फिशिंगसाठी आणि तिकडे मासे लागत होते मस्तपैकी कॅटफिश, पण आपल्याकडे ना तेव्हा टाईम पण नव्हता आणि बेट पण नव्हतं खास, त्याच्यामुळे त्याच व्हिडिओचा आता हा सेकंड पार्ट बघायला मिळेल तुम्हाला. पण आता मासे लागायला पाहिजे आज. आज आपल्याकडे बेट बरंच आहे, चिंगळा आहेत, पण एकटाच आहे मी. तर बेट कास्टिंग करणार आहोत समुद्रावरती. ऊन पडलंय कडक, हे बघा. तर पाऊस बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे ऊन पडलंय साधारण, आणि पाणी बघताय गडूळ. तर काय होतं, ऊन पडतं पण त्याच्यातच एखादी सर येते मोठी आणि मग व्हाळाला परत पाणी होतं गडूळ. तर जबरदस्त वाटतं इकडे, पाणी कमी झालंय बरंच. हे बघा काय ऊन ऊन म्हणताना पाऊस आला आणि मी आणला नाही रेनकोट, ऊन होतं म्हणून छत्री घेऊन आलो फक्त. बोललो सरीवर पावसा एक सर आली तर काय छत्रीत राहायचं असा विषय होता. पाऊस इलो त्याच्यात, कामात व्यत्यय आणता पाऊस मित्रांनो. चला मित्रांनो, पाऊस गेला तोपर्यंत कल्टी मारूया. चला. आणि मगाचा पाऊस इकडे पण बराच पडला वाटतं, पाणी साचलंय.
कडक ऊन पडलं, पाऊस जरा जास्तच थांबला, पण पंधरा वीस मिनिटं तरी थांबला आणि त्याच्यानंतर आता बघताय एकदम कडक ऊन पडले परत. असा पाऊस पडतो मध्ये मध्ये. सड्यावरचा नजारा बघा, पावसाळी कसा खतरनाक दिसतोय. उन्हाळ्यातून गवत सुकलेलं असतं फक्त, आता पूर्ण ग्रीनरी झाली आहे आणि कडक ऊन पडलाय. सेटअप आपल्या इकडे रेडी केलाय वरतीच. तर हे खालती वेट बांधलंय, पंचवीस ग्रॅम आहे आणि हे हुक आहेत दोन त्याच्यावरती, हे बघा, तर अकरा नंबर हुक आहेत. तर परवाचा सेटअप आणलाय, मेजर क्राफ्टचा इंद्रा आणलाय आणि लगून आहे डायवाची फाय थाउजंड. मासे लागायला पाहिजे साधारण आल्यासारखे मजा घ्यायला. तर परवा आलो तेव्हा रोवना पण भेटलेली इथेच. अजून थोडे दिवस, अजून थोड्या दिवसानंतर आलात ना इकडे तर मला नाही वाटत इथे वाट भेटेल आपल्याला. हे गवत वाव नाही वाढेल, खूप वाढेल आणि वाव नाही मासं पकडू जात आपल्या आज. ऊन तर तुफान पडलंय, पण पावसातून ना केव्हा पण मासे लागतात, उन्हातून असू दे, दुपार असू दे, संध्याकाळ असू दे. फक्त आपल्याला जागा भेटायला पाहिजे एक चांगली कास्टिंग करायला. इकडे बघताय मित्रांनो, घोरपड बघा केवढी आहे, ही बघा, ऊन घेते पळाली. तर ह्या दगडावरती जाऊया उंचवाल्या आणि तिथून फिशिंग करूया, म्हणजे लाट वगैरे येणार नाही तिथे. इथे होती घोरपट, दगडात गेली लगेच तिथेच खाली. तर ही लावली कोळंबी दोन हुकला. आता बघूया, गऱ्या ना अटकायला नाही पाहिजे, अटकत राहिल्या ना गऱ्या मग सारखं बांधायला लागतं आणि ते दगड आहेत, खूप रॉकी एरिया आहे. तरी बघूया आता ट्राय करून. मित्रांनो त्या स्पॉटला ना गरी अटकत होती थोडीशी, तर आपण ना थोडं पुढे आलो, तर इकडे ट्राय करूया. एकच कोळंबी लावूया गरीला, अर्धी अर्धी करून. हवा तशी कमी आहे, बऱ्यापैकी कमी आहे परवापेक्षा, फक्त मासा ओढायला पाहिजे. तर इकडे ना पुढे जास्त खडक नाही, त्याच्यामुळे इकडे गरी अटकत नाही. तिथे सारखी गरी अटकत होती तर कल्टी मारली तिथून.
बघूया आता मित्रांनो, पहिलाच मासा लागला आणि चांगली साईज आहे साधारण. शट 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 आठ खडपात घुसला मला वाटतं. चांगली साईज होती हा, यायला पाहिजे. शॅ शट मित्रांनो, हा बघा आहे मासा घरीलाच, पण खडपात घुसला आणि चांगली साईज आहे. ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. आता आला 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 आला. ही तर शेंगटी नाही, कॅटफिश नाही, हा चरचा असेल नाही तर तांबूशी असेल, पण साईज चांगली आहे. नाही नाही काय आलंय, शेंगटी झाली मित्रांनो, पण मोठी आहे, चांगली साईज आहे. हो ही बघा कसली साईज, मस्त साईज आहे एकदम जबरदस्त. तर शेंगटीच आहे आणि हुक मस्त झालेली, अटकला होता जाऊन गळ, मस्त साईज निघाली. तर शेंगटीचे काटे खूप डेंजर असतात, कायमच सांगतो. तर तिला पकडायची एक टेक्निक असते, ही बघा, असे काटे ठेवून पकडायची, म्हणजे लागत नाही काटे. आणि काटे पहिली गोष्ट मोडून टाकायचे लगेचच. हा बघा हा काटा मोडला, इथे वरती एक असतो. मला वाटलं काहीतरी ग्रुपर किंवा तांबूशी असेल छोटी, पण कॅटफिशच निघाला. तर पिशवीत ठेवून देऊया, जिवंत आहे. असली साईज भेटायला पाहिजे, चार भेटले तरी बस. तर एकच कोळंबी लावूया दोन भाग करून, म्हणजे आपल्याला जास्त वेळ पुरेल. पाऊस फक्त यायला नको मध्ये मध्ये, पण दोन पार्ट दोन पार्ट मध्ये लावूया. पाऊस आला परत, शट या, आता मोठा झाला पाऊस, आता कल्टी मारायला लागेल मित्रांनो इथून. मोठा पाऊस आला, चला आधी छत्री तिकडे ठेवले. हम्म आता आकाश मोकळं गेलं, आता तासभर तरी पाऊस येत नसतो बघा, हवा खूप आहे फक्त. तर इथे पहिलाच मासा लागलाय शेंगटे, आता बघूया परत लागतंय काय. तर विषय काय होतो माहिती, हवा असते इथे आणि नॉईज येतो असेल खूपच, आवाजच येत नाही. बघूया आता.
त्या दिवशी आपण ह्या स्पॉटला मासे काढले, ह्या दगडावरून काढले पण. तर हा दगड मस्त आहे, इथे अजिबात पाणी नाही वर येत. परवा पाणी वर येत होतं इथे. मित्रांनो दुसरा मासा लागलाय आणि पण मला वाटतं शेंगटीच आहे. तर हा पण कॅटफिश असणार आहे. होय कॅटफिश. हा ढोमा आहे मला वाटतं, हा ढोमा आहे, ढोमा. होय हा ढोमा एक चांगल्या साईजचा. हा ढोमा लागलाय, मस्त आहे, चांगली साईज आहे ढोमाची पण. दुसरा मासा लागलाय आणि हुक एकदम मस्त झालेला आहे. ते मारायचं आणि फक्त असं बघत राहायचं कोण वडतंय का. पण चांगला पीस लागलाय हा. मगासारखी शेंगटी असेल मोठी साधारण. चांगला पीस आहे. काय हाय काय हे, हाय किधर येतस की नाही? अरे बाबा पळतोय. ही शेंगटी नाही वाटतं, काय आहे माहित नाही. अरे बाबा कोकर लागला मित्रांनो, कोकर कोकर आहे, कोकर आहे. ट्रिव्याली आहे चांगल्या साईजची. ओ हो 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 एक नंबर मित्रांनो. चांगल्या साईजचा कोकर लागला एकदम मस्त पैकी, जबरदस्त बेट फिशिंगलाच. आणि गरी पूर्ण आतमध्ये गिळली, बघा पूर्ण आतमध्ये गरी गिळली. तर काढतो आधी, गरी कापायला लागेल मला वाटतं. तर ठेवून द्यावे पिशवीत, आता पिशवी पण लहान पडत माका वाटतं. तर कोळंबी बाकी आहे अजून बरीच, खूप बाकी आहे. चला तर आता काय लहान दोन मासे लागले तरी चालतील, नाही लागले तरी चालतील. तर चिंगडाचे पैसे पण वसूल झालेत. चला तर हुक वेगळा बांधलाय आता, तो पूर्ण कोकरने गिळला. मित्रांनो मासा लागलाय, हा कॅटफिश असेल, हा छोटा आहे. चौथा मासा काढला. तर शिंगाळा शेंगटी, तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, कॅटफिश आहे. तांबरे बबन्या.
गरी टाकायची आणि मांडी घालून बसायचं फक्त इथे, मासा ओढतो काय बघायचं. तर पहिलीच गरी हरवली मित्रांनो बऱ्याच वेळानंतर. चार मासे पकडले मला वाटतं, चार, हो चार मासे पकडले त्या गरीवरती. तर गरी तर घरून घेऊन आलेलो मी बनवून. तरी बघा ही एक आणली आहे, दोन आणल्या होत्या. तर सेम सेटअप आहे हा बघा, पंचवीस ग्रॅम वेट आहे आणि दोन हुक आहेत, अकरा नंबर. शिंगोळ लावूया आणि टाकूया. वेट कुठे पडतंय जाऊन ते पण कळत नाही हवेने. लागला कॅटफिश, कॅटफिश मित्रांनो, डबल हुकअप, दोन शेंगट्या लागल्या आहे बघा एकदमच, दोन मासे एकाच गरीला, डबल हुकअप. पहिल्यांदाच असे दोन मासे मला एकदम भेटलेत बघा, दोन्ही शेंगट्याच लागल्या, एक नंबर काम. तर एका एकाला काढतो लगेच आणि ठेवून देतो पिशवीत. चार शेंगट्या पकडल्या, एक ढोमा, एक कोकर. तर बरेच मासे भेटलेत, अजून आपल्याकडे बराच टाइम आहे फिशिंग करायला. लागला मित्रांनो बऱ्याच वेळानंतर मासा. काय आहे काय वेगळा मासा आहे कुठला तरी, ढोमाय वाटतो, पण चांगली साईज असणार आहे. ओ हो हो हो, ढोमा लागलाय, मांजर तोडिया लागली आहे. हम्म. हे बघा, हवा खूप आहे हवा.
लागला लागला, कॅटफिश आहे, कॅटफिश, शेंगटी आहे. सुटली शट यार, सुटली सुटली सुटली, जवळ येऊन सुटली. तर मित्रांनो लो टाईड झाली आता आणि इथलं पाणी खाली गेलंय, तर इथे बाईट आहे पण गरीना अटकते आता. थोडीशी कोळंबी बाकी आहे आणि आणि एका दगडावरून आपण बरेच मासे पकडलेत, ते नंतर दाखवेनच तुम्हाला. तर मित्रांनो ना इथेच ट्राय करूया परत, काही चार पाच कास्ट होतील त्या मारूया इथेच ह्या दगडावरूनच. मासे स्ट्राईक देतात पण घरी अटकते, अटकली तर अटकली, आता अटकली की कल्टी मारूया घरी. तर चला परत एकदा सुरुवात करूया तिथून. लागला मित्रांनो मासा लागला. काय आहे, शेंगटी लागली मित्रांनो, चांगली साईज आहे बघा, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे एकदम. तर पहिलीच पकडलो ना त्याच्यापेक्षा जरा मोठी आहे वाटतं, तर काढून ठेवूया. लागला मित्रांनो अजून एक मासा, शेंगटीच आहे पण, ही पण शेंगटीच आहे, चांगली साईज आहे ही पण, मस्त साईज आहे ही पण. हो पडशील रे बाबा रे बाबा, हे बघा हे पण साईज मस्त आहे. तर मित्रांनो दोन कॅच परत केले, चांगल्या साईजच्या शेंगट्या भेटल्या दोन. आणि आता कोळंबी संपत आली आहे, थोडीशी बाकी आहे फक्त, पाच सहा कोळंबी बाकी आहेत, तर त्या लावूया पटापट आणि जाऊया घरी नंतर. लागला शेंगटी आहे पण, पण छोटी आहे वाटतं शेंगटी. तर मित्रांनो आताच फिशिंग थांबवली, कोळंबी आपली संपली, जेवढी पण कोळंबी आणली होती ना बेटसाठी ती सर्व संपवली आणि जबरदस्त मासे पकडलेत. आधी मासे दाखवतो तुम्हाला, चला. हे बघताय आपण एवढे मासे पकडले.
तर हा ढोमा पकडला, मोठावाला अंड्यावाला आहे, आणि हा एक ढोमा पकडला छोटावाला. दोन ढोमा भेटले. आणि शेंगट्या बघा किती भेटल्यात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. सात शेंगट्या पकडल्या आणि साईज एकदम मस्त आहे बघा. ह्या दोन तीन, एक दोन तीन, ह्या तीन, ह्या तिघांची साईज एकदम मस्त आहे, जबरदस्त आहे बघा कसली खतरनाक. आणि मेन गोष्ट, बेटला कोकर लागला आपल्याला मस्तपैकी, एकदम चांगली साईज आहे बघा, जबरदस्त आहे. हे बघा एवढे मासे पकडले एकूण.
तर बघितलात, पहिल्यांदाच आपण गरवून एवढे मासे पकडले, नाही तर रॉडवरती आपण बेटने गरवत नाही कधी. पण आता कसं माहिती आहे, लाटा आहेत ना, त्याच्यामुळे हँडलाईनने गरवता नाहीत. सो रॉडने गरवलं आपण. तर टार्गेट शेंगटी होतं, तर शेंगट्या पण भेटल्या, कोकर पण भेटला त्याच्यात मस्तपैकी, आणि दोन दोड्या भेटल्या. एक नंबर फिशिंग झाली, खूप एन्जॉय केली आजची फिशिंग. तर आता चाललोय घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.